हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. कुठं कुठं पाऊस पडतोय? आमच्या इकडं चालू आहे झिमझिम चालू आहे. होय ना?
हम्म.
लाईट अंधुक लागली, पण आता झिमझिम पाऊस येतोय, कुठं हलवायला जायचं तेव्हा वाटतंय लागन कठी करत करत. बघ कशी हलती बघ ती. पप्पा म्हणे तिथं हलवायला, आता कुठं ब- आपण हलवत बसायचं तिथं. मी जाते बरं का, पण ती लाकूड पण हे लाकूड घेऊन जावं लागेल. स्वयंपाकाची तयारी चालली, भाजी घातली शिजायला. बघा कसं काय तरी आली त्याला मस्तपैकी. कॉक बंद केला ना? भांडी घासायसाठी
आले फुलं.
आले फुलतो का तशी करते काय जणू ती पण नुसती उगं.
हो.
ती तशीच का करते काय म्हणून नुसती तिने नकोच केलंय उगं.
लाईटीने होय.
हम्म. ये जा ये जा, एक तर पाऊस चिक चिक सकाळपासून बंद आहे, थंडी एक वाजती या. असं चुलीला नुसतं राखान बसा वाटतंय, असं गार
बस की मग आता काय करायचं?
जरा गार वाटतंय या.
आता गार बसायचं चुलीलाच राखण.
बाहेर काय आहे आता थंडी वाजायला लागली या. हो का, मी स्वेटर घातलाय, काय इलाज नाही त्याला. मला तर होत नाही, माझं तर लगेच बोट मी दुखायला
शेकायचं वयास.
हे सारखं असं असं करावं लागतं मला, नाहीतर हे सगळं दुखतं.
काय चाललंय अण्णा मग तुझं?
काय ना
अण्णाचा अभ्यास चाललाय, अभ्यासच करत होता ना? काय करत होता तू?
मग काय करतो तो तिथनंच आली की.
सगळीजण आधीच आधीच म्हणतात त्या पोराला वळण लाव, पोराला वळण लाव, पोरगा अभ्यास करीत नाही, पोरगा अमकं करीत नाही, पोरग फलानं करीत नाही. म्हणजे रोज उठून मी कमेंट खायला मोकळी होय.
मग थांबा, अभ्यास नाही केलं की वळण नसतं का? असं कुठं लिहून ठेवलं या?
त्यांना म्हणा कसं असतं, किती वळण लावलं ते तरी ज्याला लागायचं त्यालाच लागतं आणि ज्याला
एक जणीने तर डोकंच खाल्लंय माझं.
काय
तसं मग
पोराचं झालं की नवऱ्याचं, नवऱ्याचं झालं की सासूचं, सासूचं झालं की सासऱ्याचं. तिला धंदाच नाही, तिला तेवढंच धंदा दिला या, तिला तेवढंच सांगायला.
आता जेव्हा मम्मीचा व्हिडिओचा टायमिंग असतो संध्याकाळचा आणि माझा टायमिंग वेगळा असतो अभ्यासाचा, आणि ते वेगळा असतो ते दिसूनच येत नाही.
हम्म.
आता ह्यात माझी काय चुकी?
तिला इतकं वकील पत्र दिलंय ना सांगायला, अरे अरे काय सांगायचं नुसतं उग. तिला घरचं कामधंदा सोडून तिला माझं धुणं धुवायला लावलंय या.
व्हिडिओ बघू नका की मग तुम्हाला आवडत नाही तर.
अरे बाबा काय सांगायचंय, कमेंट वर कमेंट डिलीट करून करून मी दमून गेली. आता काय करते, कमेंट डिलीट करायचं नाही तिच्या.
थांबा, मला समजा आपण आपण एक यूट्यूबवर व्हिडिओ बघतोय, आपल्याला ते आवडते, आपण त्याला सबस्क्राईब करतोय, सगळं व्हिडिओ बघतोय, लाईक करतोय. आपल्याला नाही आवडले आपण नाही बघत. मग तसं बघू नका की तुम्हाला आवडत नाही तर.
कशाला बिन मग नाही आवडत तरी बघताय कमेंट टाकते तर.
अरे एखादा कांदा आडीत नासका असतो,
तिला इतकं पडलं इतकं पडलंय काय सांगायचंय देवा परमेश्वरा. एवढी सगळी चाहती इथं, इतकी एवढी भारी कमेंट करतात, इतके इतके लाईक करतात, इतका सपोर्ट करतात, आणि त्याच्यात दोन तीन जण हायतीच रोज उठून हायती. आपण म्हणतो जाऊन द्या जाऊन द्या जाऊन द्या.
त्यांचं जिरतच नाही खाल्लेलं.
मी कुणावर लक्ष देत नाही, मी कुणाला काही म्हणत नाही, पण का नाही काय नाही म्हणलं तर फार माझ्या डोक्यावर बसायला लागले ती.
अगं एका एकाचं काय असतं,
आणि मलाच बावळा ठरवतात, म्हणजे मी इडी, मला काहीच कळत नाही आणि ती लई शहाणी आहे.
त्यांचं त्यांना ती कमेंट केले बघा खाल्लेलं जिरतच नाही त्यांचं.
तिने इतकं तू त्रास दिला, तिला काय करायचंय, तिच्या कमेंटचे स्क्रीनशॉट काढायचे त्यांना सगळं आणि वर लावायच्या. आता ती बाई आहे का कोण आहे काय माहित नाही, महिला आहे का पुरुष आहे, नाव फोटो तर
पण तिला काय तिची काय भाकर जिरत नाही तिला.
फोटो असला देवाचा ठेवतात आणि कमेंट टाकते तर.
देवाचा ठेवतात, भलती देवाची भक्त असल्यागत.
काय म्हणते?
देवाचा ठेवायचा, फुलांचा ठेवायचा, गुलाबाचा ठेवायचा फोटो, मग स्वतःचा चेहरा लावून माणसाने कमेंट करायची.
हा
लय लय ही वाटत. आता पालखीत जाणारे सगळीच माणसं एवढी बावळट आहेत, मला असं वाटत नव्हतं.
पण
तुम्ही म्हणताय पाल कामधंदा घरचा सोडून नवरा गेलाय पालखी. अरे एवढी इतकी लाखो लोक लाखो लोक पालखी बरोबर आहेत, मग ती सगळी बावळटच येतोय.
म्हणली होय नवरा गेलाय कामाला आहे काय?
काय बापाला काम करायचं लाग लागायचं ठेवून गेलाय उन्हाळ्या रानात, काय काय वेगळंच काहीतरी म्हणले.
तिला म्हणावं तसं नका अगं बोलत जा, नीट बोलत जा, पाटीपुटी तुझी असते सगळी.
काय काय नाही म्हणून आपलं धुणं धुवत बसायचं. आप मला एक तर त्याला टायमिंग पण नाही हा तुझं इतकं ही करत बसायला. एक तर माझं मला काम असतं, मला देवाने लय काम दिलंय, मी काम बघू का तुझंच बसू सगळं पूर्वी.
तुझ्या घरचं धुणं धुवू, लोकांचं धुणं धुवू नको.
आणि ती काय करायचं आता, ती कमेंट डिलीटच करायची नाही, तिच्या वर सगळ्या कमेंट लावायच्यात. आता तिला उद्या आज जर कमेंट आले ना तर उद्या ते अण्णा स्क्रीनशॉट मारायचा आणि वर लावायच्या सगळ्या कमेंट, म्हणजे सगळ्याला कळून तरी ती नेमकं कोण आहे ती. आणि जिने केल्यात ना तिला चट कळन की बाबा आपणच आहे निर्लज्ज.
पण तिची काय गरज आहे धुणं धुवाय? तुला करू वाटलं तर चांगलं कर बाया कमेंट, नाहीतर कशाला करती?
बरं असून द्या, द्या विषय सोडून ते.
होय
पण का खाली का भाकरी जिरा नका तुझी,
मला जणू काय,
आणि नसन जिरत असून दे ते दुसरं बोला राहून दे ती.
होय मला सासू सासऱ्याने लावलाय चोपडा, मी नाही काय काम करत, नवरा गेलाय पालखीला.
तुझा बी लाव, तुझ्या पोटात दुखत असलं तर.
काय कोणाचं काय आणि कोणाचं काय, म्हणजे त्याचं आई बापाचं त्याच्या काय नाही.
जाणार जात्यात करणार करत्यात, तुम्ही कशाला चांगली कमेंट करा, चांगलं बोला, चांगलं वागा, चांगलं राहा.
आता काय कमेंट बॉक्स हीच आहे म्हणल्यावर आता काय करणार ज्याला ती करू वाटतं ते.
अरे काय म्हणली माहितीये का काल तर म्हणली बाप ती बाप तसा पण पोरगा पोराचं पाय पाळण्यात का पाण्यात दिसतात म्हणली. काय काहीतरी वेगळंच लिहिलं, वेगळंच काय तर लिहिलं, पाण्यात दिसतात का काय म्हणली, पा पाळण्यात दिसतात काय माहिती.
आमचं कशात बी दिसून दे बाया म्हणा, आमचं कशात बी दिसून दे, तुझं तुझं बघ म्हणाव, तुझंच तू घरचं बघ, आमच्या नको उतरणी उतरू. आणि चिताव लोकाला आणि येतं स्वतःला, दुसऱ्याची बोट तोंड काळं करायला गेलं स्वतःच तोंड काळं होतं. लय लोकाला चितू नका.
स्वतःच स्वतः बघा, स्वतःचं आयुष्य नीट जगा, लोकाचं लोकाचं नका आयुष्याचं बघत जाऊ. काय घेणं न देणं, फुकाट येणं कशाला उगं बिन कामाचं.
नाही खरंच इतकी लोक आपल्याला इतकी मानतात ना, पण ती दोघं तिघच आहेत, त्यांना काय प्रॉब्लेम आहे माझा तेच कळा नाही काय.
असं डायरेक्ट घरी या ना, तुम्हाला काय बोलायचंय ते सांगा ना, असे कमेंट करू नका की. आम्ही असं लोकाला वाईट बोलत नाही, कधी चांगलंच बोलतो. तुम्हाला तुम्हाला लय वाईट वाटत असले तर घरी या, आपण नीट बोलू सविस्तर.
बरं असून दे आजी, नको असून दे तिचं.
घरी चहा पाणी जेवून जाया.
हा, चहा करते, जेवाय करते.
आजीचा भांडणाचाच मूड झालाय वाटतं. बरं बस गप आता, असून दे.
हा, आणि मग आपण सविस्तर बोलू, कुणाचं काय चुकतंय, कुणाचं काय हुकतंय, कुणाला वळण लावायचं, कुणाला नाही लावायचं.
नाही पण अण्णा मला तुला वाहन लावावंच लागेल आता कसले पण काय. होय अण्णा
तसं नाही बोला, एकामेकांचा पान उतारा करू नये.
आता काय वळण लावायचंय तूच सांग मग. थांब, काय चुकीचं आहे माझ्या सांगतो थांब.
अभ्यास करीत नाही तू?
हा कधी नाही केला सांग.
हा नाही पण आता दहावीला तो टक्के लय पाडून दाखवायची, म्हणजे सगळ्यांचं जेवढी जेवढी कमेंट वाईट करत ना त्यांना त्यांना कळलं पाहिजे की अण्णा काय चीज आहे, हाय का नाही वाजा.
मग काय येतं, तसं नाही, कुण्याच कोणाला पान उतारा करू नये, कुणाच कुणाचा आणि बोलू नाही.
चला सगळ्याच्या वादात आमची भाजी शिजली. वांग मस्तपैकी वांग टोमॅटो सगळं मिक्स केलंय खेंगटासारखं. खेंगाट तर माहित आहे ना
असून करायचं काहीतरी खायचं,
सगळ्यांना. गुड नाईट, शुभरात्री. काय चुकलं मागलं असलं तर माफ करा बरं का हो, पण काय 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 जणांना सांगायची खूप गरज असते की बाबा की असं नाही काय दिसतं जसं कसतं ह्याला जग फसतं, माणसाचं एक मन आहे.
स्वतःच ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून, कशाला बिनकामाचं.
त्याच्यामुळं कसं असतं, लय पण वाईट कमेंट करू नका. मला मला मानणारे इतके आहेत इतके आहेत की मोजता येणार नाही ते. त्यामुळे दोन दोघा तिघांनी किती कमेंट वाईट केलं मला काहीच फरक पडत नाही.